श्रोते हो नमस्कार. अज्ञात लेखकाला त्याचे श्रेय देऊन गोष्ट दानशूर कर्णाची ही कथा आज आपण ऐकूया. mahabharat भारतीय युद्धाचा सतरावा दिवस संपला होता. त्या रात्री पांडव आपल्या शिबिरात गप्पा गोष्टी करीत होते. आज दिवसभर झालेल्या युद्धाची मोठी चर्चा चालली होती. आज महारथी कर्ण घायाळ होऊन रणभूमीवर पडला होता. तो मृत्यूच्या क्षणाची प्रतीक्षा करीत होता. एका रथाकाराचा मुलगा परशुरामाजवळ कपटाने शस्त्रास्त्र विद्या शिकला. त्याच्या शौर्यावर संतुष्ट होऊन दुर्योधनाने त्याला आपला मित्र बनवला. त्याला अंगदेशाचे राज्य देऊन राजा बनवला. आपल्या दुष्ट कपटी कारस्थानात सामील करून घेतला. कर्णाच्या शौर्यावर कौरवांची सारी भिस्त. आज तर तो राधासुत कर्ण या रणांगणावर कौरवांचा सेनापती म्हणून लढला, पण गुरुच्या शापाप्रमाणे त्याच्या रथाचे चाक भूमीने गिळले आणि शेवटी अर्जुनाने त्याला घायाळ केले. दुष्टांचा पराभव झाला. मी मी म्हणणारा कर्ण आता मरणाच्या पंथाला लागला. अशा गप्पा गोष्टीत पांडव आनंदात रंगले होते, पण श्रीकृष्ण मात्र स्तब्ध बसले होते. शेवटी त्यांनी एक दीर्घ सुस्कारा टाकला आणि डोळ्यात आसवे आणून एवढेच शब्द उच्चारले, जगातला एक महान दाता गेला. पृथ्वीवरचा एक श्रेष्ठ दानशूर नाहीसा झाला. कर्णासारखा दानशूर यापुढे होणार नाही. श्रीकृष्णाचे हे शब्द ऐकून धर्मराज हळहळले. त्यांनीही कर्ण दानशूर असल्याची स्तुती केली. भीमानेही कर्णाबद्दल चांगली वाच्यता केली. तो म्हणाला, मागे एकदा त्याने एका ब्राह्मणाला कवचकुंडले दान केली. सूर्याने दिलेली ती संरक्षक कवचकुंडले, पण ब्राह्मणाने दान मागताच ती देऊन टाकली. स्वतःच्या रक्षणाचा तो अमोल ठेवा त्याने दान देऊन टाकला. नकुल आणि सहदेव यांनीही कर्णाच्या दातृत्वाच्या काही गोष्टी सांगितल्या. एके दिवशी पडत्या पावसात काही प्रवासी कर्णाच्या घरी आले. रात्री त्यांना स्वयंपाक करण्याला सरपण नव्हते, म्हणून कर्णाने त्यांना आपल्या चंदनी पलंगाचे पाय सरपण म्हणून दिले. कुंती माता तर घरात रडतच बसली होती. द्रौपदी तिच्याजवळ दिग्मूढ होऊन बसली होती. पांडवांनी आणि श्रीकृष्णाने कर्णाची जी प्रशंसा केली ती अर्जुनाला मात्र रुचली नाही. पण आता काय उगीच बोलावं म्हणून तो गप्पच बसला. श्रीकृष्णाला मात्र अर्जुनाची ती स्थिती चटकन लक्षात आली. अर्जुनाला थोडे दूर नेऊन त्याला म्हणाले, अर्जुना, कर्णाच्या दातृत्वाची ही प्रशंसा तुला मान्य नाही असे दिसते. त्याच्या दातृत्वाचा प्रसंग तुला कधीच पाहायला मिळाला नाही, पण अद्यापही ती वेळ गेलेली नाही. कर्ण अद्याप रणभूमीवर पडलेला आहे. तेथे चल, तुला शेवटचा चमत्कार दाखवतो. दोघेजण तशा मध्यरात्री रणभूमीवर गेले. रक्ता मासाच्या छिन्न विछिन्न होऊन पडलेल्या प्रेतांच्या ढिगाऱ्यामागे महारथी कर्ण विव्हळत होता.
मध्येच मूर्छना येऊन तो शांत होत होता. इतक्यात ब्राह्मण वेशधारी श्रीकृष्ण त्याच्याजवळ गेला. मोठ्याने हाक मारून ब्राह्मण म्हणाला, दानशूर कर्ण कोठे आहे? ग्लानीने जड झालेले आपले डोके जमिनीवर उंच करीत कर्ण मोठ्या कष्टाने म्हणाला, आपण कोण? मला इथे कोण हाका मारीत आहे? कर्णा, मी एक ब्राह्मण आहे. फार दुरून तुझा शोध घेत येथे आलो. मला थोडं सोनं दान म्हणून पाहिजे आहे. कण्हत कण्हत कर्ण त्या ब्राह्मणाला म्हणाला, महाराज, मी आपले स्वागत करतो. आपणाला दान पाहिजे? आपणाला मी विनमुख कसा पाठवू? पण इथे मी अशा स्थितीत सुवर्ण दान देण्यास अगदीच असमर्थ आहे. आपण माझ्या घरी जा. माझी पत्नी आपणास पाहिजे तितके सुवर्ण दान करेल. माझ्या घरापर्यंत जाण्याचे श्रम घ्या. असे विनमुख परत जाऊ नका. हा माझा नमस्कार. यावर ब्राह्मण म्हणाला, कर्णा, तुझ्या दातृत्वाची स्तुती ऐकून अशा या भयाण जागेत अपरात्री मी थेट तुझ्याकडेच येण्याचे धाडस केले आणि आता तू मला घरी जाण्याचे श्रम घ्या म्हणतोस. त्यापेक्षा तुला दानच करायचे नाही असे म्हण. मी असाच परत जातो. उगीच कशाला घराची वाट दाखवतोस? त्यावर कर्ण म्हणाला, थांबा, रागवून जाऊ नका. घरी जाणं तुम्हाला पसंत नसेल तर इथल्या इथे मी तुम्हाला सुवर्णदान देतो, पण माझ्या या दातात भरलेले थोडेसे सुवर्ण तुम्हाला मिळेल. माझा हा दात तुम्ही काढून घ्या. अशा ठिकाणी मी तुझ्या दाताचं सोनं माझ्या हातानं काढून घेणं म्हणजे चोरी झाली. अरे, तूच ते काढून दिलंस तर घे, ब्राह्मण म्हणाला. ब्राह्मणाच्या त्या बोलण्यातील आशय करण्या कर्णाने जाणला आणि लगेच हाताने चाचपडत एक दगड त्याने उचलून घेतला. हा अपूर्व दान प्रसंग दूर राहून पाहत असलेल्या अर्जुनाला यावेळी मात्र कसेसेच वाटले. श्रीकृष्ण ब्राह्मण वेशाने सुवर्ण दान मागतो काय आणि कर्ण त्याला दान देण्याऐवजी हाताने दगड उचलतो काय? आता पुढे काय होणार ते अर्जुन अधीरतेने पाहू लागला. तोच काय आश्चर्य झाले. कर्णाने तो दगड उचलून घेतला आणि काडकन तोंडावर मारून घेतला. त्याचे दात फुटले. त्याने आपल्या रक्तबंबाळ तोंडातील ते दात बाहेर काढले आणि ओंजळीत घेऊन तो ब्राह्मणाला म्हणाला, घ्या महाराज, या दातांना सोने आहे ते निवडून घ्या. हे माझे शेवटचं दान आहे. माझं जीवन धन्य झालं. आता मी सुखानं मरतो. अरे रे चांडाळा, हे काय केलंस? तोंडावर दगड मारून घेऊन दात बाहेर काढलेस आणि ते रक्ताने भरलेले दात मला दान म्हणून अर्पण करतोस? मला दाताचं दान नको, मला फक्त सोनंच पाहिजे. त्यानंतर कर्ण तसाच मोठ्या कष्टाने हिमतीने उठला. त्याने बाणाच्या टोकाने दाताचे सोने खरवडून काढले आणि थंड पाण्याने ते सोनं स्वच्छ करून मोठ्या आदराने ब्राह्मणाला म्हणाला, महाराज, आता तर हे सोनं आहे ना पवित्र?
आता हे माझं शेवटचं दान आणि मला पावन करा. आज मी धन्य झालो. मरणाच्या वेळीही मला इथे अशा ठिकक्षणी दानाची संधी प्राप्त करून दिली. कर्णाने दिलेले सोने हातात घेऊन श्रीकृष्ण वृद्धकंठाने म्हणाले, धन्य धन्य karna, मी तुझी ही शेवटची सेवा घेतली. मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. आता काही वर माग. श्रीकृष्णाने आपले खरे रूप दाखवल्यावर कर्णाला अतिशय आनंद झाला. तो एकदम सद्गदित झाला व म्हणाला, आता मी कशाला वर मागू? मला तुम्ही शेवटच्या क्षणी दर्शन दिले, मी पावन झालो. देवा, मला आता तुमच्या चरणापाशी आश्रय द्या. एवढे शब्द कसे तरी बोलून कर्णाने आपले मस्तक श्रीकृष्णाच्या पायावर ठेवले आणि त्याचा अध्याय संपला. कर्णाचा आत्मा देहातून लुप्त झाला, शरीर काष्ठ होऊन पडले. पृथ्वीवरला श्रेष्ठ दाता गेला हे पाहून अर्जुनाला गहिवरून आले. तो धावत आला आणि त्याने कर्णाच्या चरणधुलीला वंदन केले. श्रोते हो, गोष्ट आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.